श्री गुरुचरित्रातील चौथा अध्याय त्रयमूर्ती दत्तात्रय यांच्या जन्माची कथा वर्णन करतो. गुरुभक्तांनी ती नेहमी श्रवण करावी, ज्यामुळे मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. धनधान्य, संपत्ती, पुत्रपौत्र इत्यादींची प्राप्ती होते. सर्व मनोरथ सिद्धीला जातात. श्री गुरुचरित्रातील तिसऱ्या अध्यायात नामधारक सिद्धयोग्यांकडून गुरूंवर दृढभक्ती का ठेवावी व असे केल्याने गुरुभक्ताला संकटातून कसे बाहेर काढतात याविषयीची कथा श्रवण केल्यानंतर श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला याबद्दलची विचारणा करतो. त्यावर सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रयांच्या जन्माची कथा सांगू लागतात. त्या अगोदर ते नामधारकाला ब्रह्मांडाच्या उत्पत्तीविषयी व अत्री ऋषी कोण होते याबद्दल सांगतात. ते म्हणतात, ब्रह्मदेवांनी सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, क्रतू आणि वसिष्ठ असे 7 मानसपुत्र निर्माण केले. त्यापैकी अत्री हे दत्तगुरूंचे वडील समजले जातात. अनुसूया ही अत्री ऋषींची पत्नी होती. ती थोर पतिव्रता होती आणि त्यामुळेच ती स्वर्गाचे सर्व ऐश्वर घेईल की काय अशी भीती सर्व देवांना वाटू लागली होती. या भीतीपोटी सर्व देव ब्रह्मा, विष्णू व महेश यांना भेटतात व अनुसूयेच्या पतिव्रतेबद्दल चिंता व्यक्त करतात. महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसूया असामान्य पतिव्रता कशी आहे हे वर्णन करताना इंद्र म्हणतो, ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विन्मुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते. ती शाप देईल अशी सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. हे सर्व ऐकल्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश भयंकर रागवतात व तिच्या पातिव्रत्याचा भंग करण्याचा निर्णय घेतात. तसे करण्यासाठी ते तिघेही अत्रिऋषींच्या घरी कोणत्या वेशात जातात, ते अनुसूयेची कशी परीक्षा घेतात, अनुसूया आपल्या पतीचे स्मरण करून त्या तिघांना कशी बाळरूपात आणते व पुढे ब्रह्मा, विष्णू, महेश त्या दोघांवर खुश होऊन कोणता वर देतात याबद्दलची फारच विलोभनीय कथा श्री गुरुचरित्राच्या चौथ्या अध्यायात वर्णन केली आहे. आपण ती संपूर्ण कथा साध्या व सोप्या मराठी अनुवादित केलेल्या श्री गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायात खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून श्रवण करू शकता. बोला तर, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.